नमस्कार, अनुभूती टॅरोटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत ह्या आठवड्याची तुमची ऊर्जा काय असणार आहे, काय मार्गदर्शन आहे. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. Three of cup, हा आठवडा तुमच्यासाठी. सिक्स ऑफ वँड, एकंदरीत हा आठवडा खूपच चांगला असणार आहे असं वाटतंय, कारण थ्री ऑफ कपची ऊर्जा, सिक्स ऑफ वँडची ऊर्जा, king of sword, judgement, ten of cup, सगळीच कार्ड्स खूपच चांगली आहेत. तुमची ऊर्जा खूप सकारात्मक आहे. Ten of pentacle, page of wand, bottom of the डेकचं card सुद्धा खूप चांगलं आहे आणि मेजर अर्कानाचं हे कार्ड आहे, द मॅजिशियनचं कार्ड आहे. म्हणजे आता तुम्ही स्वतःची जी काही ताकद आहे किंवा तुमची जी क्षमता आहे त्या क्षमतेचा योग्य उपयोग तुम्ही करत आहात किंवा ती तुम्ही ओळखलेली आहे. अशा एका चांगल्या ऊर्जेमध्ये आहात आणि त्यामुळे येणाऱ्या आठवड्यात तुमची ऊर्जा खूपच सकारात्मक आहे. तुम्ही तुमच्याकडल्या गोष्टी इतरांबरोबर शेअर करत आहात, आनंद द्विगुणित करत आहात, जल्लोष दिसत आहे इथे, आनंद साजरा करत आहात किंवा कुठे तुम्ही एखाद्या कार्यक्रमाला सुद्धा जाऊ शकता. ही तुमची आजची ऊर्जा आहे, सोमवारची ऊर्जा आहे.
मंगळवारची ऊर्जा सांगतेय की तुम्ही जे काही करत आहात त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. मग तुमचं ते काम असेल किंवा तुम्ही जे ध्येय ठेवलं होतं ते पूर्ण होणार आहे. मग ते कोणतंही ध्येय असू शकतं, तर त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. एखादी तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते उद्याच्या दिवशी. बुधवारचं जे कार्ड आहे ते सांगतंय की स्पष्टता येईल आणि तुम्ही जे काही करायला जात आहात, पुढे जात आहात, ज्यात तुम्हाला यश मिळालंय किंवा जे करू इच्छिता त्यात तुम्ही कृती कराल. म्हणजे आधी जर नियोजन करत होता तर आता तुम्ही बुधवारपर्यंत काही ना काही त्याबाबत कृती कराल, कारण तुम्हाला स्पष्टपणे कळतंय की आता नेमकं काय करायला हवं, निर्णय घेता येतोय तुम्हाला. जजमेंटचं हे कार्ड सांगतंय जे काही तुम्ही करत आहात त्यात तुम्हाला न्याय मिळेल किंवा आत्तापर्यंत जर गोष्टी थांबल्या होत्या, तुम्हाला कळत नव्हतं म्हणा, भ्रमित स्थिती होती म्हणा किंवा काहीही, तर तुमच्या कामात प्रगती होईल असं हे अधिक चिन्ह सांगतंय. तुमचे देवदूत तुमच्या बरोबर आहेत. शिवाय असं सुद्धा होऊ शकतं की जर काही गोष्टी आधी तुमच्या आयुष्यात चांगल्या नव्हत्या, संघर्ष होता, काही त्रास होते, तर ते दुःख दूर होणार आहे. कारण एकंदरीतच ह्या आठवड्याची ऊर्जा खूपच सकारात्मक आहे. शिवाय तुम्हाला ब्रह्मांडाचं सहाय्य सुद्धा आहे, आशीर्वाद मिळत आहेत. 10 ऑफ कपचं कार्ड सांगतंय की तुम्ही तुमच्या कुटुंबाबरोबर सुखाने जीवन जगाल किंवा एखाद्या ठिकाणी फिरायला जाल. 10चं हे कार्ड सांगतंय की हा आठवडा तुमच्यासाठी खूपच चांगला ठरणार आहे, आनंददायी ठरणार आहे किंवा तुम्ही इतरांबरोबर, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, तुमच्या कुटुंबाबरोबर वेळ घालवणार आहात, त्यांच्यासाठी वेळ देणार आहात, नाती जपणार आहात, भावनांची कदर इथे होणार आहे.
किंवा असं सुद्धा होऊ शकतं की जर तुम्ही काम करताय एखादं, तर त्यात ज्या काही तुमच्या इच्छा आहे, जे काही तुमचं ध्येय आहे, त्यात तुम्हाला यश सुद्धा मिळतंय आणि इतरांचं प्रोत्साहन, इतरांचं प्रेम तुम्हाला त्याबाबत मिळत आहे. बाकीची लोक तुम्हाला प्रोत्साहन देतील, प्रेम देतील, वाहवा करतील, तारीफ करतील. टेन ऑफ पेंटॅकल्सचं हे कार्ड सांगतंय, इथे 10-10 ची ऊर्जा आहे आणि 10-10 म्हणजे एखादं दुष्ट चक्र संपणं आणि एक चांगली सुरुवात, नवीन सुरुवात होणं. टेन ऑफ पेंटॅकलचं हे कार्ड आहे आणि हे टेन ऑफ कपचं कार्ड आहे. दोन्ही कार्ड सकारात्मक आहेत आणि 10 अंक आहे, एकची ऊर्जा आहे. म्हणजे तुम्ही जे काही करत आहात त्यात यश सुद्धा मिळणार आहे. मग ते नातं असू दे किंवा तुमचा व्यवसाय असू दे, आर्थिकदृष्ट्या सुद्धा अनेक गोष्टी चांगल्या होतील, तुमचे संपर्क वाढतील. पेज ऑफ वँड्सचं हे कार्ड सांगतंय काहीतरी नवीन सुरुवात तुम्ही करणार आहात. असं असू शकतं की इथे नात्यांमध्ये प्रेमाचं वातावरण आहे, सगळं काही नीट आहे आणि तुमच्या व्यावसायिक किंवा नोकरी धंद्यात सुद्धा सगळं आर्थिकदृष्ट्या नीट होत आहे, चांगली स्थिती आहे. तर अशा स्थितीत तुम्ही प्रगतीच्या दृष्टीने जे पुढे पाऊल टाकायला हवं किंवा जे काही तुम्हाला वाटतं की हे आपण प्राप्त करावं, जी काही तुमची इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही पाऊल उचलाल, नवीन काहीतरी कराल किंवा काहीतरी शिकाल. पण शिकण्यापेक्षा इथे असंच दिसतंय की आता तुमच्याकडे पैसा व्यवस्थित आहे किंवा स्थिरता आलेली आहे, तर तुम्ही साहस करून पुढे जाल. तुम्हाला सगळ्यांचं सहकार्य सुद्धा मिळत आहे आणि आर्थिकदृष्ट्या किंवा समृद्धीच्या दृष्टीने तुम्ही संपन्न आहात, त्यामुळे ज्ञानाने संपन्न आहात. तर ज्ञान जर असेल तर ते ज्ञान घेऊन तुम्ही काहीतरी पुढे नवीन करायला जात आहात. एकंदरीत हा आठवडा खूपच चांगला आहे. आता आपण पाहूया की तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे. The Star, Knight of Cup, The Tower, the Chariot. He card सांगतायत की आता तुम्हाला संतुलित होऊन स्वतःचा सारथी व्हायचं आहे किंवा जर तुम्ही ईश्वराला समर्पित केलेलं आहे तर तुमच्या चिंता त्याला द्यायच्या आहेत, त्याला समर्पित भावाने त्याला सारथी होऊ द्यायचं आहे. आणि तुम्ही जे काही करत आहात त्यात तुम्ही वेगळे कसे आहात, तुमचा वेगळेपणा तुम्ही कसा दाखवू शकता हे तुम्हाला पाहायचं आहे. कारण तुमच्याकडे ती क्षमता आहे काहीतरी वेगळं करायची. इतरांना प्रेम द्यायचं आहे, इतरांना प्रोत्साहन द्यायचं आहे किंवा तुम्ही जे काही करत आहात त्यातून इतरांना तुम्ही मार्गदर्शन करू शकता, मदत करू शकता. प्रेम म्हणजे कोणत्याही स्वरूपाने, मदतीच्या स्वरूपाने किंवा मार्गदर्शनाच्या स्वरूपाने किंवा प्रत्यक्ष नाती टिकवून सुद्धा तुम्ही हे प्रेम देऊ शकता. द टॉवरचं कार्ड सांगतंय की तुमच्यामधली ती नकारात्मकता दूर करायची आहे. जर काही मनात भीती आहे की आता पुढे कसं जायचं, कारण इथे तुम्ही साहस करत आहात, इथे तुम्हाला यश मिळतंय, पण तुम्हाला पुढे जायच्या दृष्टीने काहीतरी नवीन तुम्ही करायला जात आहात, तर असं काही नवीन करताना तुम्हाला आपल्यामधली नकारात्मकता दूर करायची आहे. आणि द चॅरियटचं कार्ड सांगतंय की तुम्ही संतुलित राहिलात तर तुमच्यामध्ये ती योद्ध्याची ती क्षमता आहे किंवा ती ताकद आहे, ती तुमची ओळख आहे की तुम्ही वाईट स्थितीमधून सुद्धा मार्ग काढून पुढे जाऊ शकता. नकारात्मक सकारात्मक दोन्ही बाजूंना संतुलित ठेवून तुम्ही पुढे जाऊ शकता. म्हणजे स्थिती आजूबाजूची कशी असली, चांगली वाईट, तरी त्यातून मार्ग कसा काढायचा हे तुम्हाला कळतं आणि असंच तुम्हाला करत पुढे जायचं आहे. हे होतं तुमचं येत्या आठवड्याचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.